आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज बांधकाम व्यावसायिकाची छत्तीस एकर जमीन बळकवत तीन कोटींच्या खंडणीची मागणी सासवड पोलिसात सहा साह जणांसह इतरांवर गुन्हा दाखल पुणे जिल्हा पुरंदर तालुक्यातील देवडी येथील रॉयल पुरंदर प्रोजेक्टचे प्रमुख व बांधकाम व्यावसायिक भाऊसाहेब नारायण भोसले यांना तीन कोटी रुपये खंडणी मागून त्यांची छत्तीस एकर जमीन बळकावण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी भोसले यांनी सासवड पोलिसात सहा जणांच्या विरोधात आहे या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांच्या विरोधात फसवणूक खंडाणी मागणे व धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे अनिल तुकाराम मोहिते योगेश शिवाजी अव्हाड राकेश पारिक गणेश सुनील मोहिते विरेंद्र राजू मोहिते सर्व राहणार वाकड पुणे गौरव देवीदास अंतरदे राहणार आय टी आय रोड गणेश खिंड औंध व इतर साथीदार असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावं आहेत आरोपी योगेश शिवाजी अव्हाड पोलिसांच्या ताब्यातून फरार सदर गुन्ह्यातील आरोपी योगेश शिवाजी अव्हाड राहणार वाकड पुणे याला काल दुपारी सासवड पोलिसांनी त्याच्या घरातून अटक केली असल्याची माहिती मिळाली असून त्याला अटक केल्यावर बीपीचा त्रास होऊ लागल्यानं रात्री उशिरा त्याला ससून हॉस्पिटल पुणे इथं उपचार करण्यासाठी नेले असता तो, तो पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला असल्याची संभाव्य माहिती मिळतीय मिळालेल्या माहितीनुसार सदर घटनेतील आरोपींनी आपापसात संगण मत करून बांधकाम व्यावसायिक भाऊसाहेब भोसले यांच्या देवडी येथील रॉयल पुरंदर प्रोजेक्ट च्या साईट ऑफिस तसेच सिटी टॉवर ढोले पाटील रोड बंडा गार्डन येथील ऑफिस मध्ये समक्ष भेटून व मोबाईल फोनद्वारे जिवे मारण्याची धमकी दिली जबरदस्तीनं गाडीमध्ये बसवून पिस्तुलाचा धाक दाखवून दहा एकर जमीन नावावर करण्यास भाग पाडला आरोपीकडील शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपर वर जबरदस्तीनं सही घेऊन त्याच्या मालकीची जगवार गाडी नंबर एम एच बारा एन यू एकोन्पन्नासाठी जै जबरदस्तीनं घेतली व त्याचे व त्यांच्या कंपनीचे खोटे कागदपत्र लेटर हेड शिक्के तयार करून त्यांची खोटी सही करून त्या आधारित श्री वारणा सहकारी बँकेकडून एक कोटी दहा लक्ष रुपये कर्ज मंजूर करून घेतलं तसेच खंडाणी स्वरूपात विना मोबदला जमिनीचे दस्त बनवून घेऊन त्यांची एकूण छत्तीस एकर जमीन जबरदस्तीनं बळकावली आरोपींनी भोसले यांना धमकावून वेळोवेळी अडीच कोटी रुपये स्वतःच्या बँक खात्यावर हस्तांतरित करून घेतलाय तर आणखी तीन कोटी रुपयांच्या खंडणीच्या मागणी केली आहे त्यामुळे आरोपीच्या त्रासाला कंटाळून गुन्हा दाखल करत असल्याचं भोसले यांनी म्हटलंय पुढील तपास सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी हे करत आहेत